नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिका निवडणूक 51 उमेदवार रिंगणात, नऊ अर्ज बाद, प्रभागनिहाय अंतिम यादी जाहीर. रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीत उमेदवारांच्या छाननी प्रक्रियेनंतर अंतिम चित्र स्पष्ट झाले आहे. नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या एकूण अर्जांपैकी नऊ अर्ज बाद, तर एक्कावन्न अर्ज वैध ठरले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले तिन्ही अर्ज वैध घोषित करण्यात आले आहेत. काही प्रभागांत थेट लढती, तर काही ठिकाणी बहुकोनी संघर्षाची शक्यता दिसत आहे. छाननीनंतर नगरपालिका प्रशासनाने प्रभागनिहाय उमेदवारांची अंतिम वैध यादी जाहीर केली असून ती पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक मध्ये चार उमेदवार: घोलप काजल गणेश, तुपे मयुरी विकास, माने केतन आनंदराव, माने विक्रम विठ्ठलराव. प्रभाग क्रमांक दोन मध्ये सात उमेदवार: नलवडे अर्चना राजेंद्र, शेरकर दीपाली सोमनाथ, शेरकर भाग्यश्री अशोक, शेरकर राखी संदीप, गरड संजय विलास, माने अभय चंद्रकांत, माने निलेश संपतराव. प्रभाग क्रमांक तीन मध्ये पाच उमेदवार: गोरेगावकर बाळासाहेब बाबूराव, जाधव अंकुश राजाराम, बाजारे विद्याधर शंकर, माने ज्योती उत्कर्ष, माने सुप्रिया मनोजकुमार. प्रभाग क्रमांक चार मध्ये आठ उमेदवार: माने काजल बाबासाहेब, माने विजया कल्याणराव, माने शुभांगी अशोक, माने बेदिल उत्तमराव, माने मयुरेश सुनील, माने विशाल दिलीप, माने शिवराज कल्याणराव, माने संग्राम नारायण. प्रभाग क्रमांक पाच मध्ये चार उमेदवार: भोसले शैला शंकर, काटे अमर शिवाजी, पवार धनंजय मुगुटराव, डांगे हसीना अलिफ. प्रभाग क्रमांक सहा मध्ये सहा उमेदवार: राऊत नाना एकनाथ, मदने महेश साहेबराव, वाघ सोमनाथ जगन्नाथ, भोसले वनिता सतीश, भोसले सुनीता शशिकांत, भोसले स्नेहल प्रशांत. प्रभाग क्रमांक सात मध्ये चार उमेदवार: गायकवाड किरण काशीनाथ, गायकवाड सूरज अनिल, चव्हाण किरण तुषार, माने सुरेखा विनायक. प्रभाग क्रमांक आठ मध्ये चार उमेदवार: कोरे मेघा आनंद, गुरव रोहिणी केशव, कदम युवराज गणपती, कदम राजेश भीमराव. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये चार उमेदवार: पवार वैशाली प्रवीण, लोहार योगिता विजय, भोसले महेश दिलीप, माने रणजित शिवाजी. प्रभाग क्रमांक दहा मध्ये पाच उमेदवार: आतार आरजू इर्शाद, मदने राजूताई अमरकुमार, मुल्ला फरीदात्री सालर, जाधव गौतम संपत, साळुंखे विपुल भिकोबा. राजकीय समीकरणे ढवळून निघणार. एकूण दहा प्रभागांमध्ये एक्कावन्न उमेदवार अंतिम यादीत असून अनेक प्रभागांत कडवी लढत अपेक्षित आहे. काही प्रभागांत एकाच घराण्यातील, तर काही ठिकाणी प्रतिस्पर्धी गटातील नेत्यांमध्ये थेट चुरस पाहायला मिळणार आहे. अर्ज माघारीची अंतिम तारीख ओलांडल्यानंतर नेमकी लढाई अधिक स्पष्ट होणार आहे.